नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये PARBHANI Lok Sabha मतदारसंघामध्ये मला पराभव पत्करावा लागला, पण आता या विधानसभा निवडणुकीत PARBHANIच्या चारही विधानसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभे आहेत. या उमेदवारांना विजयी करून माझ्या पराभवाचा बदला घ्या असं आवाहन यावेळी महादेव जानकर यांनी केलंय. राष्ट्रीय समाज पक्ष आता ना महायुती सोबत आहे ना महाविकास आघाडी सोबत आहे. राज्यातील तब्बल एकशे पस्तीस जागांवर राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार उभे राहणार आहेत. बहुतांश उमेदवार विजयी होणार असल्याचं देखील यावेळी महादेव जानकर म्हणाले आहेत. राज्यामध्ये कोणतंही सरकार आलं तर ते राष्ट्रीय समाज पक्षाला सोडून येणार नाही आणि राष्ट्रीय समाज पक्षाची सत्ता स्थापनेमध्ये महत्त्वाची भूमिका असेल असं देखील जानकर यावेळी म्हणाले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर मी निवडून आलो असतो तर केंद्रात मंत्री झालो असतो अशी खंत देखील यावेळी सभेमध्ये बोलताना महादेव जानकर यांनी व्यक्त केली. भाजप असो, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो यांच्यामध्ये प्रचंड घराणेशाही चालत आहे. इलेक्ट्रॉनिक्स मीडिया काहीही सांगू द्या, आमच्याशिवाय राज्यामध्ये सरकार बनणार नाही असा दावा देखील जानकर यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
पण आजच मी डिक्लेअर करतो की सईद भाई एक लाख वीस हजार मताच्या फरकाने निवडून येते, म्हणजे टोटल मतदान त्याला मिळते. मी आज तेवीस गावं त्याच्यासाठी फिरलो, सकाळी सात पासून फिरतोय. लोकांचा रिस्पॉन्स एवढा प्रमाणाच्या बाहेर आहे की मी लोकसभेला फिरत असताना त्याच्या चार पटीनं फोर्स त्याचा वाढलेला आहे. आणि हा माणूस कसा झाला की सर्व समाजात चालला, हा उच्चवर्णीयात चालतोय, ओबीसीत चालतोय, मराठ्यात चालतोय, मुसलमानात चालतोय, सर्व समाजात, दलितात चालतोय अतिशय. आणि त्याला विजन म्हणून, विकासाचा विजन म्हणून त्या मॉडेलकडे पाहण्याचा प्रयत्न करावा, हेच मी पात्रेकरांना विनंती करतो याच्या मतदारसंघात. नाही नाही आता रोष आता जे विजयी झालेले आहेत आणि ज्यांनी माझ्या विरोधात केलं ते सर्वांच्या विरोधात रोष आहे ना. जनतेला मला एखाद्याला कोणाला वाईट बोलणं मला जमत नाही, म्हणजे आपल्या आपल्या बुद्धीच्या लेवलनं आपण चालावं. म्हणून साठी मी सांगितलं की बाबा तुम्ही मला लोकसभेला ठीक आहे, मी पराभव झालो तरी नाराज नाही, पण त्याचा बदला म्हणून तुम्ही मला आमदार द्या ना. आता आमदार दिल्यानंतर मग काय करायचं आहे डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं. आणि हिनं काय केलं, विकासाच्या दृष्टीनं फार प्रोग्राम चांगला राबवला आहे असं नाही विकासाने. आज तो साडेनऊशे नऊ साडेनऊशे कोटी रुपये देणार आणले. तो नगरसेवक नाही, आमदार नाही, सरपंच नाही, काही नाही, कशाची ताकद त्याची होती. बरं, मुस्लिम समाजानं टीका करावी तर मुसलमानासाठी देशभरात राज्यभरात जवळजवळ पाच हजार कोटी पाच पाच हजार कोटी रुपये त्यानं मुसलमानाच्या मदरशाला मदत केली, सर्वांना मदत केली. शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांच्या हाताला धरून त्याने ते पास करून घेतलं. आणि हा तरुण बाण पोरगा आहे, वेल क्वालिफाईड आहे, इन्फ्रास्ट्रक्चर मेकर आहे, तो विकासाची विजन असलेला आहे. प्लस बॉम्बेसारख्या रिजनमध्ये बिल्डरांचा तो सेक्रेटरी आहे, not a joke. आंबा मोठमोठ्या बिल्डरला तो इथं आणू शकतो. आज त्याने काय केलं, स्वतःची जमीन दोन कोटीची पाच एकर दिली हॉस्पिटलसाठी, गरिबांच्या मुलांना सर्वांनाच आपल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांना फायदा होईल त्यासाठी जमीन दिली. आणि त्या बिल्डर असोसिएशनला सांगितलं की माझी जमीन तुम्हाला देतो, तुम्ही बदलून बदलून. हे कोणाचा फायदा होणार आहे? पाथरीमधल्या PARBHANIमधल्या सर्वच लोकांचा फायदा होणार आहे, ह्याचा विचार आपण. आणि बाकीच्या लोक आमचे जे विरोधक आहेत ते जमीन हडप करतात, प्लॉट घेतात आणि ह्यात हा त्याचा फरक आहे. म्हणून हा भ्रष्टाचार करायचा संबंध नाही त्याचा, कारण हा असतानाच वेल असताना वेल वेल सेटल्ड असताना असतो आणि वेल क्वालिफाईड आहे तो माणूस. म्हणून साठी माझी आपल्याला विनंती आहे, मला जरी तुम्ही माझ्यावर केलं असतं तर मी नाराज नाही परभणीकरांनो. तुम्ही सय्यदला निवडून द्या, गुट्टेला निवडून द्या आणि परत ना मी खासदार केला मी पुन्हा अजून एकशे सतरा जागा लढवतोय, माझे एकशे सतरा सतरा आल्या पाहिजे अशी माझी भूमिका आहे, माझी इच्छा आहे सर्वाबद्दल.
तुम्ही सोबत उमेदवार निवडून येतील.
परभणीच्या चारही लढ
परभणीला चार लढवतोय, पण तीन तर आज माझ्या खात्यात आहे. त्या तीन सीटा मी पाथरीची जिंकतोय, गंगाखेड जिंकतोय आणि परभणी सुद्धा जिंकतोय. फक्त मी ह्याच्यात आपल्या जिंतूरमध्ये थोडा ह्याच्यात आहे मी आता
जिंतूर
तुम्ही दस्ती आतापासूनच टाकली का तुम्ही लोकसभेला?
मी आले प्रश्न नाही हो, लोकसभा नसते. मी माझे तर हे दोन्ही मी आता होम पीसेस बनवतोय ते आपला परभणी, त्यामुळे मी इथं परभणीमध्ये मला जर या जनतेनं ठीक आहे लोकसभेला नाराज झालो म्हणून बिलकुल नाही, पण माझे दररोज दोन तीन आमदार दिले तर पुन्हा मी परभणीवर त्याच लेवलने प्रयत्न करणार आहे.
बरं, तुम्ही महाआघाडी
बिलकुल कुणावर ज्याला गरज लागेल, मी काही संत म्हणून इथं आलो नाही, साधू संत नाही, सत्तेचं गणित खेळण्यासाठी ज्यांना गरज लागेल ते माझ्याकडे येतील, मी काही जाणार नाही कोणाला.
बरं, गुट्टे भाजपला.
काय नाही नाही मी नाही पत्र दिलं, मी पत्र नाही दिलं. तिथं ॲक्च्युली आमचे आमदार गुट्टे साहेब होते तेव्हा पाच दहा वर्ष त्यांच्याबरोबरच होते, जिल्हा परिषदला सॉरी राज्यसभेला एम एल सीला मतदान त्यांनी केलं, त्याच्याबद्दल त्यांनी पाठिंबा दिला. आम्ही काँग्रेसला आणि एन सी पीलाही म्हणतोय मला इथं पाठिंबा द्या, मी काँग्रेसचंही स्वागत करतो, पाथरीत मला पाठिंबा द्यावा काँग्रेसनं राष्ट्रवादीनं, त्यांचं स्वागत करू आम्ही. आम्हाला जो जो ए बी फॉर्म कुणाचा आहे, महादेव जानकरचा, त्यांनी तिथे द्यायचा होता उमेदवार, त्यांनी आम्ही कुठे त्यांना म्हणलो होतो पत्र असलं नाही असलं तरी. म्हणून आता जर त्यांना पाथरीला जर महायुती देत असेल तर महायुतीचं देखील मी स्वागत काय, महाविकास आघाडीचं स्वागत करायला तयार आहे. देतात का विचारा राहुल गांधीला, शरद पवार साहेबाला आणि उद्धव साहेबाला विचारा, तुम्ही दोघंच त्यातली मध्यस्थी करा, मी लगेच स्वागत करायला तयार आहे.
तुम्ही परवा दिवशी खूप आक्रमक झाले. माझ
आज वगैरे नाही असं तोंडातून गेला असेल तो शब्द, तसं जाणं बरोबर नाही, परंतु कुठलाही भाजप आणि काँग्रेस काय करतो, छोट्या पक्षांना खातो भाजप आणि काँग्रेस. पण दाखवताना त्यांनी काय केले, भाजपच जास्त दाखवले, काँग्रेस दाखवलं नाही, दोघंही समानच आहेत माझ्या दृष्टीने, दोन्ही समानच आहेत काँग्रेस आणि भाजप. आम्ही स्वतंत्र चाललोय. आता एकशे सतरा पैकी आमची कमीत कमी तीस पस्तीसच्या विन हो अशी आम्हाला अपेक्षा आहे. आज तुम्ही परभणीची हवा बघताय, उद्या मी आता नागपूरला आहे, बीडला ब- नागपूरला आहे, परवा मी solapurला आहे, परत सातारला आहे, कराडला आहे, मी मुंबईमध्ये आहे. मुंबईला फिल्म सिटीतली वर्साव्याची सीट माझी जिंकती आहे, महिमा चौधरी माझी कॅन्डिडेट आहे. हा जसा हिरो आहे आमचा सईद खान गब्बर सिंग, तसं तिकडे बी हिरोईन आमच्याकडे आहे. त्यामुळे आमच्याकडे सारे फक्त I P S माझ्याकडे आहेत, जे जेस माझ्याकडे उमेदवार आहेत. आणि विशेष म्हणजे सर्व समाजाला उमेदवारी जास्तीत जास्त दिली, पंचवीस सत्तावीस जातीला जवळजवळ उमेदवारी दिली, देशातली कुठली जातच ठेवली नाही. आता तुम्ही ब ब ब रजपूत समाजाला दिले, ब्राह्मणाला दिले, मुस्लिमाला दिले, ज्या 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 येतात मराठा समाजाला, मराठा समाजाला तर भरपूर दोन नंबर तो मराठा समाजच आहे, म्हणजे मराठा समाजाला देखील दिले सत्तावीस जागा मराठा समाजाला दिलेल्या आहेत.
सत्तावीस
परत ना मला वाटतं कोळी समाजाला दिलेले आहेत, माळी समाजाला दिले आहेत, बंजाऱ्याला दिलेले आहेत, सर्वांना दिलेले आहेत.
तीस पस्तीस जागा जिंकून येतील तुम्ही असं विश्वास केला आहे तुम्हाला? येणार होऊ शकतो का राज्यात?
नाही नाही, मला कशाला, माझं काय उपमुख्यमंत्री, मला पंतप्रधान व्हायचं आहे, माझ्या ह्यातला आलेल्या आमदाराला कोणाला तरी करू उपमुख्यमंत्री, काय काळजी करायचं का हा सर्वांच्या.
Thank you.